नमस्कार, Veena`s Kitchenमध्ये स्वागत आहे आपलं. चला आज आपण केळफुलाची भाजी बनवतोय. तर पहिलं बागेत जाऊन केळफूल आपण काढूया. आपल्या बागेत केळफुलं भरपूर आहेत, पण रान पण खूप वाढलंय, त्याच्यामुळे भीती वाटते, सरपटणारे प्राणी असतात. तर इथे बघा, आपण कोकणात नाही ह्याला केळीचं बोंड म्हणतो, हे मी तिथूनच तुम्हाला सांगते. तर इतकी सुंदर आणि छान माझी बाग आहे. तर चला आपण आता केळफूल कसं साफ करायचं ते बघूया. बागेत आपण पुन्हा कधीतरी जाऊया, बाग पण बघूया एक दिवशी आपण. तर इथे बघा, मी असं केळफूल सोलायला घेतलंय हे. तर हे एकदम केळफूल जे असतं ते अगदी चिमणी पाखराच्या खोप्यासारखं असतं. तर हे बघा, आता हे तुम्हाला मी दाखवते ना, हा पार्ट आहे तो त्याच्यातला काढून टाकायचा. आणि अजून एक दाखवते तुम्हाला, हा नका टाईप असतो बघा, तो एक पार्ट काढायचा. हे ह्या फुलामधून दोनच पार्ट काढून टाकायचे, कारण हे खूप कडक असतात, शिजत नाहीत आणि कापलेही जात नाही. आणि केळफूल इथपर्यंत म्हणजे ह्याच्यावरची जी सालं असतात ना, कवर, ते काढून टाकायचं. आणि एवढा व्हाईट आतला पार्ट राहतो ना, तो हा कोवळा पार्ट असतो, हा अख्खा चिरला तरी चालतो, पण ह्याच्यावरची पानं जी आपण काढून टाकतो ना, तर ती वापरायची नसतात, ती खूप कडक झालेली असतात, ती शिजत पण नाहीत भाजीमध्ये. तर एवढं सोलायचं त्या केळफुलाला आणि नंतर व्यवस्थित असं चिरून घ्यायचं बारीक एकदम. आणि हे जे केळफूल तुम्ही आणता ना, ते रात्रीचंच तुम्ही चिरा, कारण ह्याच्यात थोडासा असा हा काळपटपणा येतो ना, तो राप असतो किंवा चीक असतो याचा, त्याच्यामुळे केळफुलाची जी भाजी आहे तुमची ती थोडीशी कडवट होते. आणि हे ना दोनच वेळा असं पहिल्या पाण्यातून काढायचं आणि दोन वेळाच ह्याला चांगलं दाबून असं पिळून ह्याच्यातलं पाणी काढून टाकायचं. कारल्याचं जसं आपण काढतो ना तसंच, पण दोन वेळा पाण्यातून अजून काढायचं. आता बघा, आपण फोडणीमध्ये कांदा टाकलाय, इथे तेलात छान परतवलं आणि आपला एकच मालवणी मसाला आपण वापरलाय. चवीपुरता आपण मीठ टाकतोय आणि व्यवस्थित फोडणी परतून घेतोय. आपण आता भाजी कशी बनवायची ती बघतोय. तर बघा, केळफूल पण हे पिळून घेतलेलं मी फोडणीमध्ये टाकते. कच्चा थोडासा कांदा टाकणार आहे मी, टाकून बघा मी दाखवते त्याप्रमाणे. आणि त्याच्यानंतर आपण काळे वाटाणे भिजत घातलेले कच्चेच टाकते मी, हे काही उकडून वगैरे घेतलेले नाही आहेत. आणि आपण केळफुलाची भाजी ही वाफेवरच शिजवणार आहोत. तर वरती पाणी ठेवायचं, भाजी करपू नये म्हणून असं. तर आधी पहिली आपण व्यवस्थित भाजी ही ढवळून घ्यायची आणि नंतरच ह्याच्यावर झाकण ठेवायचं. झाकण्यावर पाणी ठेवायचं. पाणी एवढ्यासाठीच ठेवायचं की जर कदाचित भाजी आपली लागली तर आपण वर पाणी घालू शकतो. थोडा मसाला मला कमी वाटला म्हणून मी त्याच्यात थोडासा वाढवला आहे. आणि आता मी व्यवस्थित झाकण ठेवणार आहे त्याच्यावर आणि दोन वेळा ह्याला मी खोलून बघणार आहे, कारण जर नाही खोललं ना तर तळाला भाजी लागेल. बरेच लोक काय करतात माहिती आहे, हे केळफूल आणतात, लगेच चिरतात आणि मग म्हणतात की केळफूल कडू मिळालंय. तर असं नाही आहे. जर तुम्हाला दिवसा भाजी करायची असेल तर किमान 3 तास तरी केळफुलाला पाण्यात चिरून भिजत ठेवा असं, त्याच्यातला राप आहे, त्याच्यातला चीक आहे तो निघून जाऊ दे, मग तुमची भाजी अजिबात कडू होणार नाही. ह्या भाजीत साखर गूळ घालण्याची गरज नाही. मी दाखवते त्या पद्धतीने तुम्ही नक्की करून बघा. आता या स्टेजला मी पुन्हा खोलणार तेव्हा आमचं कोकणातलं वाटण जे असतं, कांदा, खोबरा, आलं, त्याच्यानंतर मिरी आणि थोडीशी लसूण, असं व्यवस्थित भाजलेलं खमंग वाटण असतं, त्याची 2 चमचे मी ह्याच्यात पेस्ट टाकणार आहे आणि पुन्हा व्यवस्थित असं हे भाजीमध्ये मिक्स करून घेणार आहे वाटण मी. आणि पुन्हा एक वाफ देणार आहे नुसती त्याला, की आपली इथे भाजी केळफुलाची तयार होणार आहे. तर याच प्रकारे तुम्ही केळफुलाची भाजी तयार करून बघा आणि मला कमेंट्स पण भरपूर करा, तुमच्याकडे कशी केली जाते, तुम्ही ह्याच्यात अजून काय टाकता. हां, ह्याच्यात चवळी जर टाकली ना तरीसुद्धा खूप छान लागते. तर इथे अशी आपली केळफुलाची